आज तुम्हाला सांगणार आहे घरीच अल्ता कसा बनवायचा. तर बघू शकता माझ्या हातावरचा अल्ता, हा अल्ता मी घरीच बनवलेला आहे आणि तेही खूप सोप्या पद्धतीने आणि लवकर निघणारा पण नाही आहे. गौरी गणपती दसरा दिवाळी सणाचे सीझन स्टार्ट झाले आहे. यामध्ये कामे भरपूर असतात आणि वेळ खूप कमी आणि कोणताही सण म्हटलं तर हातावरती पायावरती मेहंदी किंवा अल्ता पाहिजे म्हणजे पाहिजे. हातावरती जे दिसत आहे तुम्हाला याला अल्ता म्हणू शकतो किंवा मेहंदीही म्हणू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये अल्ता मी तुम्हाला घरीच बनवून दाखवणार आहे, तेही या आपल्या किचनमधल्या वस्तूंनी. तर मेहंदी म्हणू किंवा अल्ता म्हणू, या घरीच बनवलेल्या अल्त्याने आपले दोन्ही इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणजे की मेहंदी आणि अल्ता याला आपण दोन्हीही म्हणू शकतो. 2 मिनिटात तुम्हाला बनवून तयार करायचे आहे आणि खूप सोपी ट्रिक आहे ही. किचनमधलीच वस्तू आपल्याला उचलायची आहे. तर हळद सर्वांना माहिती आहे, एक अशी मॅजिक ट्रिक आहे जे खूप इंटरनेटवरती व्हायरल होत आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अगोदर घेतली आपण इथे हळद आणि त्यामध्ये टाकत आहोत आपण थोडासा भजत टाकायचा सोडा, म्हणजे की आपण खाण्याच्या वस्तूमध्ये जो टाकतो सोडा, तो सोडा घ्यायचा आहे आपल्या किचनमधलाच आणि याला असं थोडंसं मिक्स करायचं आहे. दोन्ही वस्तू या छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायच्या आहे. तर या आपल्या किचनमधल्याच वस्तू आहे आणि सगळ्यांकडेच अवेलेबल असते. तर मार्केटमध्ये पण जाण्याची काहीच गरज नाही आहे. आपले पैसे पण वाचत आहे आणि वेळ पण वाचत आहे आणि सोबत हे नॅचरली आहे, घरीच बनवून तयार होणार आहे. तर इथे 2 निंबू घेतलेले आहे मी. हे दोन्ही निंबू थोडेसे कच्चे आहे म्हणून याला असं आता प्रेस करून थोडंसं नरम करून घेते हातानेच. या अल्त्याचा कलर किंवा मेहंदीचा कलर म्हणू शकता, पाण्यामध्ये हात टाका, कलर याचा अजिबात जाणार नाही आहे. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती Pranali betal vlogमध्ये. तर तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल नोटिफिकेशनचा बटन आहे त्याला पण ऑलवरती करा, कारण मी असे सर्वांना यूजफुल ठरणारे व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्हाला आवडत असतील माझे व्हिडिओ तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे या पद्धतीने मी दोन्हीही निंबूला नरम करून घेतलेला आहे. यामधला रस आता आपल्याला इझिली मिळून जाणार. तर मी निंबूला मधामधून कट करून घेते आणि यामधला रस काढून घेते या कटोरीमध्ये. आपण हा अल्ता घरीच बनवत आहोत, केमिकल यूज न करता. खूपच छान होम रेमेडी आहे ही. या होममेड ट्रिकने आपण अल्ता घरीच बनवूया खूप सोप्या पद्धतीने. फक्त 2 मिनिटात बनवून तयार होते आणि घरच्याच वस्तू पाहिजे आहे याला, आणखी काहीच नाही. तर इथे मी दोन्हीही निंबूमधला रस या कटोरीमध्ये काढून घेत आहे या पद्धतीने. मार्केटमध्ये तर अल्ता विकत मिळतोच, पण तो अल्ता सर्वांच्या स्किनसाठी सूट होत नाही. कोणाकोणाची स्किन सेन्सिटिबल असते त्यांना सूट होत नाही, खाज सुटते किंवा फोडं वगैरे येतात, आणखी काही समस्या त्यांना होते. म्हणजे स्किनसाठी जो आज आपण अल्ता घरीच बनवत आहोत हा आपल्या स्किनसाठी सूट होणारा आहे आणि हा सर्वांना सूट होणारा अल्ता आहे. हा अल्ता आपण नॅचरल वस्तूंनीच घरीच तयार करत आहोत. जास्ती मेहनत पण लागत नाही आहे आणि हा आपण स्टोअर पण करू शकतो आणि याचा कलर इतका छान येतो आणि खूप दिवसपर्यंत आपण स्टोअर पण करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये किंवा कोणत्या डब्बीमध्ये. तर हा अल्ता बनवण्यासाठी मी इथे 2 निंबूचा रस या कटोरीमध्ये काढून घेतलेला आहे. तर यामध्ये बिया पण आहे, हवं तर तुम्ही हा रस गाळून पण तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता हळदमध्ये, किंवा असेही टाकले तरी चालेल. तर मी अशीच ॲड करत आहे या हळदमध्ये. तर आपल्याला आता याला छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. असंच व्यवस्थितपणे मिक्स करत राहायचं आहे, तुम्हाला इन्स्टंटली कलर मिळणार. बघू शकता मी ज्या पद्धतीने मिक्स करत आहे तसेच तुम्हाला मिक्स करत राहायचे आहे. तर थोडा वेळ आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे 5 मिनिटपर्यंत, तेव्हाच आपल्याला इथे इन्स्टंटली कलर दिसणार. एकदम मॅजिक ट्रिक आहे ही. आपल्याला सिंदूर मार्केटमधून मिळते, माहिती आहे का तुम्हाला ते कशा पद्धतीने बनवले जाते, सिंदूर कसे बनवले जातात? ज्या व्यक्तींना माहिती आहे सिंदूर कसे बनवले जातात तर याच ट्रिकने बनवले जातात. म्हणजे की हळदमध्येच निंबू पिळून कुंकू तयार होते. तुम्ही एकदा घरी ही ट्रिक करून पहा, खरंच तुम्हाला इन्स्टंटली म्हणजे की होममेड अल्ता घरीच मिळेल. तर इथे बघू शकताय मी मिक्स करत गेलेली आहे आणि बघू शकता कलर आपल्याला इथे मिळालेला आहे. फक्त थोडा वेळ लागणार याला मिक्स करायला, 2 मिनटं म्हणजे की तुम्ही असं मिक्स करत राहाल तर इन्स्टंटली कलर मिळून जाणार. एकदम मॅजिक ट्रिक आहे ही आणि खूप छान अल्ता इथे तयार आहे आपल्याला हाताला लावण्यासाठी. तर हा अल्ता मी तुम्हाला हातावरती पण लावून दाखवते. तर बघू शकता पूर्ण पाचही बोटावरती मी तुम्हाला लावून दाखवते आणि याचा कलर पण दाखवते, तुम्हाला हात धुवून पण दाखवते. बिलकुल कलर जात नाही आपल्या हातावरती, एकदम नॅचरली कलर येते मेहंदीसारखा. तर या पद्धतीने मी पाचही बोटाला लावून घेते अल्ता. तर इथे मी पूर्ण पाचही बोटाला अल्ता लावून घेतलेला आहे आणि मधात पण एक गोल केलेला आहे. फक्त 2 मिनिट ठेवायचं आहे आपल्याला हातावरती आणि त्यानंतर वॉश करायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आणि कलर तुम्ही बघू शकता माझ्या हातावरती आलेला कलर. तर या पद्धतीने धुवून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता खूप छान कलर आलेला आहे इथे अल्त्याचा आणि हा होममेड अल्ता आहे, ही होममेड मेहंदी आहे. तर इतरांनाही शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.